Hello everyone guys, welcome back to YouTube channel KNOWLEDGEकिडा. विद्यार्थी मित्रांनो, शाळा कॉलेजेसच्या विद्यार्थ्यांसाठी सरकारचा मोठा निर्णय. विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही शाळा किंवा कॉलेजेसमध्ये शिकणारे विद्यार्थी असाल तर सरकारचा इथं एक मोठा निर्णय झालेला आहे. नेमका कोणता निर्णय आहे, जर तुम्ही शाळा आणि कॉलेजेसमध्ये असाल, शिकत असाल तर तुम्हा सर्वांसाठी महत्त्वाचं इथं घेतलेला आहे निर्णय. कोणता नेमका निर्णय आहे ते सांगतो मी तुम्हाला. सर्वात अगोदर पाहून घ्या या न्यूजची जे तारीख आहे, कधी आलेली आहे ही न्यूज पाहू शकता, सतरा जून दोन हजार चोवीसला, म्हणजे एकदम लेटेस्टवाली अपडेट आहे पाहू शकता शाळा आणि कॉलेजेसच्या विद्यार्थ्यांसाठी. ओके, तर पुन्हा डिटेलमध्ये आपण पाहूया काय सांगितलं आहे नेमकं. पाहू शकता की शाळा महाविद्यालयात म्हणजे शाळा आणि कॉलेजेसमध्ये शिक्षण घेणाऱ्या लाखो विद्यार्थी आणि विद्यार्थिनींना, जे लाखो विद्यार्थी आहेत आणि विद्यार्थिनी आहेत, आता एस टीची मासिक पास हे थेट त्यांच्या शाळेत वितरित करण्यात येणार आहे. सर्वात मोठी गुड न्यूज सर्व विद्यार्थ्यांनी आणि विद्यार्थिनींसाठी आहे. शेअर नक्की करा की तुम्हाला शाळेत डायरेक्ट शाळेमध्ये आता तुम्हाला जे पास असते, एस टीची पास असते ती इथं मिळणार आहे. पुढे त्यांनी काय सांगितलं आहे महत्त्वाचं सर्व पाहू शकता की तशा सूचना एस टी महामंडळाचे उपाध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर माधव कुसेकर यांनी स्थानिक एस टी प्रशासनाला दिल्या आहेत. ओके, तर एस टीला प्रशासनाने इथं काय सूचना दिलेल्या आहेत पाहू शकता, प्रशासनाला इथं सू सूचना दिल्या आहेत. ओके, तर पाहू शकता नवीन वर्षाच्या पहिल्या सत्रातील बऱ्याच शाळा आता सुरू झाल्या आहेत, तर काही भागात लवकरच शाळा सुरू होणार आहे. घरापासून शाळेपर्यंत जाण्यासाठी शासनाने विद्यार्थ्यांना एस टीच्या माध्यमातून सहासष्ट टक्के इतकी सवलत दिली आहे. म्हणजे केवळ तेहतीस टक्के रक्कम भरून विद्यार्थ्यांना एस टी बसमधून शालेय प्रवासासाठी मासिक पास काढता येतो. म्हणजे तुम्हाला माहिती असेल जे विद्यार्थी आहेत एस टीने प्रवास करतात, पास तुमच्याकडे असेल, ओके, विद्यार्थी असाल तुम्ही, तर त्यासाठी आता पाहू शकता डायरेक्टली तुम्हाला सुविधा उपलब्ध करून दिली आहे. त्याचप्रमाणे शासनाच्या पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर योजनेअंतर्गत बारावीपर्यंत शिक्षण घेणाऱ्या सर्व विद्यार्थिनींना मोफत एस टी पासचे वितरण केले जाते. महत्त्वाचं काय आहे की डायरेक्टली तुम्हाला तुमच्या जे शाळा आहे किंवा जे विद्यालय आहे तुमचं, त्यामध्ये तुम्हाला डायरेक्टली जे आहे आता शाळेतच वितरित करण्यात येणार आहे आत आहे पास. कारण की आतापर्यंत तुम्हाला पास काढण्यासाठी एस टी महामंडळाचं जे बस स्टँड वगैरे जे असेल त्याच्यामध्ये तुम्हाला जायची गरज होती, पण आता ते सुद्धा जायची गरज नाही. आता शाळेमध्येच तुम्हाला इथं काय पास आता इथं मिळणार आहे. तर राज्यातील विद्यार्थी आणि विद्यार्थिनींसाठी खूप मोठी गुड न्यूज आहे, हे तुम्ही पुढे नक्की शेअर करा, जेणेकरून आता शाळा लागल्यानंतर, महाविद्यालय सुरू झाल्यानंतर तुम्हाला याचा फायदा इथं नक्की होणार आहे, तुमचा इथं वेळ वाचणार आहे. ठीक आहे, तर व्हिडिओ नक्की शेअर करा आणि अशा शैक्षणिक अपडेट्ससाठी चॅनल इथं सबस्क्राईब करून ठेवा. Thank you watching video, stay connected. Thank you.